vitthal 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 vitthal.
कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रम्। खलानीशवादापनोदार्हदीक्षं खलानीशवादापनोदार्हदीक्षं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। अलङ्कापुरीरम्यसिंहासनस्थम् पदाम्भोजतेजःस्फुरद्दिक्प्रदेशम् विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। गदाशङ्खचक्रादिभिर्भाविताङ्गम् चिदानन्दसंलक्ष्यनाट्यस्वरूपम् यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
विठेवरी उभा कमाई शेचिरोबा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले चरणी वाहे भीमा हरी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा. आईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. तुळशी माळ गळा हेवर कंठे कास पितांबर उरलल्लाडे गरुड हनुमंत पुढे उभे राहते जय देव जय देव जय पांडुरंगा. पावे जीवलगा जय देव जय देव. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येती चंद्रभागे मारे स्नान जे करते होय मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. पांडुरंग हरे वासुदेव हरे. ओ आरती भजन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओ आरती गोपाळा चरण कमल जाते चरण कमल जाते अतिसखुमाय ध्वज वदरातीत शोभे हृदाचियात. ओ आरो आरती भजन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा. आरो आरती गोपाळा नाभी कमल जाते नाभी कमल ब्रह्मया ते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांचल ओ आरो आरती जन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजंती बाळा ओ आरो आरती गोपाळा मुख कमल जाते श्री मुख कमल जाते साचिया दृष्टी ओ आरो आरती गोपाळा श्याम सुंदर गळा वैजंती बाळा ओ आरो जाता दडित मुकुट जाता दैदिप्य बा तेने तेचे कोंडले अवघे त्रिभुवन ओ आरो आरती गोपाळा श्याम सुंदर गळा वैजंती माळा ओ आरो आरती गोपाळा एका जनार्दनी एका जनार्दनी देखियेले रूप पाहता अवघे झाले तदरूप ओ आरो आरती न गोपाळा श्याम सुंदर गळा वैजंती बाळा ओ आरो आरती ऐसी आरती तन मना फला खाणा विसरो सारंग पावे ऐसी आरती जानर हर जाते आरती पावे ज्वन मुकुट शोभे बिर नर पावे ऐसी आरती होते नामदेव घाली घाली आवे वसदन वैकुंठ फिर नर पावे ऐसी आरती तनवर तपतीर्थव्रत जया पावे मिरवती जया पावे मिरवती संत मुनी दे संत मुनी दे जया सुखा लागो दे हरीच्या पाया लागो आरती करू देवा आरती करो काया वाचा म्हणे चरण हृदय धरो सुरासुर उभे नमन कर जोडोने नमन कर जोडो.
हे आरती देवाधी आरती देवाधी देवा इथे सुरवर पाहू येती केशवा नरनारी बाळा पक पडिले नाही साधू पडिले नाही वाळीता श्रीमुखधरी नमन होत आहे आरती देवाधी आरती देवाधी देवा ते सुरवर पाहू येती केशवा हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण हृदय नमन होत आहे आरती देवाधी आरती देवाधी देवा देवा आरती करो वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण आरती ज्ञान राजा महाकैवल्य हे जा हे ती साधू संत मनु वेधिला माझा आरती ज्ञान राजा लोपवे ज्ञान जगी हितरे रती कोणे दुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य गेजा ती साधू संत मनु वेधिला माझा आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा महाकैवल्य गेजा साधू संत मनु वेधिला माझा आरती ज्ञान राजा सत्य ज्ञानांदर गगनार्थे बावरण नाही रूप वर्ण गुण रे आरती हरी पाहिला डोळे भरू पाहता पाहणे गुणी सारोनिया ज्ञानदेव म्हणे ज्योती तुम्ही जगती ते उभी मूर्ती ठेवर घालील लोटांगण वंदीन चरणा होया न पाहिन रूप प्रेमे आलिंगुन अनंत भोजिन भावे शरण शरण जे हनुमंता तुम्हा आलो रामदूता तुम्हा आलो रामदूता. काय भक्तीच्या च्या वाटा मज दावाव्या सुभटा मज दावाव्या सुभटा. हा शूर आणि धीर स्वामी साजी तू सादर स्वामी साजी तू सादर. काय भक्तीच्या च्या वाटा मज दावाव्या सुभटा मज दावाव्या सुभटा. हा तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमार अंजनीची या कुमार. काय भक्तीच्या च्या वाटा मज दावाव्या सुभटा मज दावाव्या सुभटा. पाय पाय ध्वज ते तिरगुट राया जतन करिता रत ऐसा मी एक पतित कैसी हा ऐसी वनगोचे राव आपल्या राव रसावी एक पतित करी का परतणारे महाराज dnyaneshwar mauli जय जय ज्ञानेश्वर. आता.